परभणीहून सुरतकडे जाणाऱ्या लाकडांनी भरलेल्या मालट्रकचे चाक फुटल्याने सोनखांब गावानजीक उड्डाणपुलावर ट्रक उलटला. यामध्ये ट्रक चालक किरकोळ जखमी झाला. अपघातानंतर ट्रकमधील लाकडे रस्त्यावर पडली, त्यामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर दिवसेंदिवस अपघाताची मालिका थांबता थांबत नसून वारंवार अपघात घडत आहेत. राष्ट्रीय महामार्गावर सोनखांब गावाच्या लगत असलेल्या उड्डाणपुलावर परभणीहून गुजरात राज्यातील सुरत येथे बाभूळ जातीचे लाकडे घेऊन जाणारा ट्रक क्रमांक एम एच सव्वीस ए डी शून्य एक शून्य तीन पुढील टायर फुटल्याने ट्रक महामार्गावरील डिव्हायडरला मधोमध धडकल्याने ट्रकचे पुढील दोन्ही चाके निखळल्याने लाकडांनी भरलेला ट्रक रस्त्यावर मधोमध उलटला. या अपघातात रस्त्यावर लाकडे विखुरलेल्यामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली. या अपघाताची माहिती महामार्गावरील वाहतूक मदत केंद्र, पोलीस चौकी कर्मचाऱ्यांना मिळाली असता त्यांनी लागलीच घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. या अपघातात चालक व सहचालक किरकोळ जखमी झाले आहेत. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
टायर फूट गया ऐसा?
हाँ.
कहाँ से कहाँ जा रहे थे?
परभणी से सूरत जा रहे.
लगा है क्या किसी को?